उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांच्या नागपुरात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. पैसा अडका, गाड्या घोड्या या गोष्टी तर समजल्या, परंतु या चोरट्यांनी थेट पोलिसांची बंदूक आणि गोळ्या चोरल्यात. पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरातून पिस्तूल आणि तीस जिवंत काडतुसं चोरीला गेल्याचं समोर आलंय. राज्य राखीव पोलीस दलाच्या कमांडच्या गनमॅनचे बंदुकीच्या तीस गोळ्यांसह पिस्तूल चोरीला गेले. धक्कादायक बाब म्हणजे पिस्तूल आणि जिवंत काडतुसं चोरट्यांनी पोलीस वसाहतीतील घरात घुसून पळवले. त्यामुळे नागरिकांच्या जीविताचं आणि सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करण्याची जबाबदारी असलेल्या पोलिसांनाच गृहमंत्र्यांच्या नागपुरात चोरट्यांनी आव्हान दिल्याचं चित्र आहे. राज्य राखीव पोलीस दलातील पोलीस जवान मंगेश लांजेवार जवानांच्या वसाहतीत राहतात. लांजेवार हे S I P F गट क्रमांक चारच्या समादेशक प्रियंका नारनवरे यांच्या गनमॅन पदी कार्यरत आहेत. मंगेश लांजेवार यांचे पिस्तूल आणि तीस जिवंत काडतुसं घरी ठेवून साप्ताहिक सुट्टी असल्यानं भंडारा येथे गेले होते. सुट्टीहून नागपूरला परत आल्यावर त्यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तुटलेले आणि जिवंत काडतुसांसह पिस्तूल गायब असल्याचे दिसलं. या प्रकरणी आता एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे, परंतु या प्रकरणानं पुन्हा एकदा पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.